मी त्यांना विचारू राहिलो.
नाही देणार, जाऊ द्या, जा तुम्ही आता आम्हाला नाही.
नाही देणार का?
ते लाभार्थी पाहिजे मला, लाभार्थी योग्य इथे.
का देत नाही तुम्ही? का का देत नाही? असा अधिकार आहे का?
इथे सगळे लाभार्थी आहे उद्या.
कोण
एक माणूस जरी साऱ्या गावाची टॅक्स भरीत असेल तर त्या तुम्ही साहेब
साऱ्या गावाचं म्हणजे लोकांनी खोटी घेतली का
नाही मग तुम्ही
जे फायली भरू राहील ना, जे फायली भरू राहील ना, ते अक्कल नाही का
हा. मग
मी आमचं कसं काम करणार?
माणसाच्या.
ते ना ते ना माझ्याकडे दिली ना, बाकीचं काय करायचं यायला?
मी याला सोडून काम करणार नाही भाऊ, नाही भाऊ.
हो, तुम्ही सगळ्या गावाला का दिलं नाही मग यांच्याकडे सगळ्यांच्या फायली भरून
आणि आम्ही
अरे मी काय साऱ्या गावाचे लोकप्रतिनिधी, मला काय माझ्याकडे दिली मी त्यांचं काम करीन.
तीस हजार रुपये देत नव्हते का हो तुम्ही? मग काय एवढा कालवा होतो यांच्या पोटात, काय एवढा पोट सुरू उठलाय? गावकऱ्यांचा फायदा होतो म्हणून एवढा त्रास होतो यांना. म्हणजे मराव का गावकऱ्यांनी तीस तीस हजार रुपये वरून? कोणाच्या खिशात जातात ते पैसे तीस हजार? एवढं तरी आपल्याला अक्कल पाहिजे ना, साधं कळायला पाहिजे ना की तीस हजार रुपये घेण्यापेक्षा आपण तीन हजार भरतोय म्हणून, आणि ते तीन हजार आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी कामा येणार आहे. लायब्ररी होते, व्यायामशाळा होते, शौचालय. इथं भागात मुतायला जात आहे लोक, इथं बसणार आहे लोक. आता इथं तीन टॉयलेट महिलांचे, तीन पुरुषांचे, फ्री मध्ये सर्व्हिस आहे, चोवीस तास पाणी त्याला राहणार आहे. ही विहीर खोदून ठेवली, त्या विहिरीचं पाणी त्याला आम्ही जोडणार आहे. ते पाणी पिता येतं का ओढ्यातला? आज गावाला बाहेरून विकत पाणी आणावं लागतंय. तीच विहीर जर एखाद्या चांगल्या ठिकाणी नदीत केली असती तर गावाला पाणी आलं असतं. यांच्या त्या तिकडं त्या किशोर बालांना विहीर आपली थांबवून ठेवली आहे की गौराई पायग्याची विहीर गिरजामध्ये होऊ द्यायची नाही, चार पाच मागं लावून ठेवले. कोण विहीर करणार? आपली दीड कोटीची योजना त्या एका माणसामुळे थांबली आहे. इथं कुद्या मारायला लागल्या हातात. हे यांना कळतंय का गावचं नुकसान होतंय म्हणून? एका विहिरीवाल्याकडून चार लाख रुपयासाठी दहा हजार जरी घेतले असते तर दहा लाख रुपये या ठिकाणी माझ्या खिशात आज जमा झाले असते. पण एक लाख दहा हजार रुपये तुमच्या ग्रामपंचायतला आम्ही जमा केले. त्याचा रेकॉर्ड आहे, बँकेत पावत्या टाकल्या, त्याचं स्टेटमेंट काढायचं आणि बघायचं. मागचे आठशे रुपये भरले ते सापडून राहिले भाऊ, कुठे गेले? आठशे नाही, कमीत कमी साडेचार लाख रुपये, साडेतीन लाख रुपये तिथं, दीड एक लाख रुपये पडलेला. आणि गावात येणाऱ्याकडून प्रत्येक कामगाराची पावती फाडणाऱ्याकडून हजार रुपये नऊशे रुपये टॅक्स घेतलाय. ते एकाची पण नोंद इथं नाही आहे पावतीला, ते बुकच गायब आहे. कोणाला बोलू मी? मागचं काढत बसू का आता? मला नवीन सुधारणा करायची आहे. इथं बाकडे बसायला आणायचे आहे, इथं थोडं रस्ता खराब आहे, तिथं रस्ता काढायचा आहे, कुठून करू? जसं आहे तसंच ठेवायचं का? हे असे कमी बुद्धीचे माणसं चांगल्या काम करणारा त्रास देतात म्हणून त्यांनी पैसे दिले मॅडम, ते शेतकरी आहे, त्यांची काही चुकी नाही. ते पैसे त्या ठिकाणी नमूद करा की यांनी आठशे रुपये दिले, बाकीचे बावीसशे क्लिअर करा तुम्ही. मी बघतो त्याचं मागचं काय करायचं ते. यांचा सगळा रेकॉर्ड माझ्याकडे जुना, यांनी कशावर पैसे काढले आणि किती काढले. मला वाटलं जाऊ दे, आपल्याला काय मागायचं संसार करायचा, पुढे काम करू चांगले. हे असे नाटके करायला लागले. हे शेतकरी आहे. आता भंदार भांदार शेठचा भाऊ आहे संदीप, त्या माणसाला इथं येता येत नाही का? त्यांना बोलता येत नाही का? का त्यांना लिहिता येत नाही का? ते अनपड आहे. इथं यायचा, तीनशे तीन हजार रुपये टॅक्स भरायचा, फाईल मंजूर करून घ्यायची. त्यांना सांगितलं, त्यांच्या वडिलांनी विहीर घेतली आहे, त्यांच्या भगवान भावराच्या नावावर विहीर आहे, भांदार शेठच्या नावावर विहीर आहे, संदीप नावाच्या नावावर आता विहीर पाहिजे, तर त्यांनी स्वतः यायला पाहिजे ना इथं. यांच्याकडे तीन चार फायली जमा करून दिल्या म्हणजे हे सह्या करून घेऊन जाणार, टॅक्स भरून जाणार. पण ते नियमाचं काय? मागच्या वेळेस घोटाळा झाला, शिवनी आम्हाला विचारलं या फाईलवर तुम्ही सही का केली? रोजगार सेवक पण होते, ग्रामसेवक. मॅडम तुम्ही नव्हत्या? काय विचारलं शिवनी? तुम्ही याच्यावर सही कसं काय केली म्हणे? तुम्हाला अधिकार आहे, पण जोपर्यंत ग्रामसेवक सही करत नाही, सरपंच सही करत नाही, फाईल मंजूर होत नाही. मग तुम्ही जास्त पाच एकरपेक्षा जास्त असलेल्या सातबाऱ्यावर सही का केली म्हणे? तुम्हाला आताच तुम्ही अपात्र होता म्हणे. तर मी याच्या एका गोष्टीमुळे वाचलो की सर मी फाईल ठीक आहे, सही केली, पण माझ्यावरचे पगार घेऊन काम करणार तुमचे अधिकारी, त्यांनी ती मंजूर कशी केली, त्याची जिओ टॅगिंग कशी झाली, त्याचा वर्क ऑर्डर कशी झाली, त्याचं एस्टिमेट कसं झालं, माझ्याबरोबर या सगळ्यांना निलंबित करा, मी पद सोडायला तयार आहे. मग चुकीचे कामं कसं करू आता? उद्या जर ह्या फायली तुमच्या झाल्या नाही, तीन तीन हजार रुपये मी तुमच्याकडनं घेतले, मला तिथं नागडा व्हायचंय, मला डोकं फोडायचंय, मला तिथं आंदोलन करायचंय, आंदोलन मी मोठमोठाले करतो, परत या फायली टेबलवर येणार, ओरिजिनल फायली आहे की नाही याची चौकशी होणार, गुंतणार कोण? मीच. मग हे कामं करत असताना तीन हजार रुपये टॅक्स भरणं काय अवघड आहे? तीस हजार रुपये देत नव्हते का हो तुम्ही?
तेच होतं.
मग काय एवढा कालवा होता यांच्या पोटात, काय एवढा पोट सुरू उठलाय? गावकऱ्यांचा फायदा होतो म्हणून एवढा त्रास होतो यांना, म्हणजे मराव का गावकऱ्यांनी तीस तीस हजार रुपये वरून? कोणाच्या खिशात जातात ते पैसे तीस हजार? एवढं तरी आपल्याला अक्कल पाहिजे ना, सध्या कळायला पाहिजे ना की तीस हजार रुपये घेण्यापेक्षा आपण तीन हजार भरतोय म्हणून, आणि ते तीन हजार आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी कामा येणार आहे. लायब्ररी होते, व्यायामशाळा होते, शौचालय, इथं बागात मुतायला जात आहे लोक, इथं बसणार आहे लोक. आता इथं तीन टॉयलेट महिलांचे, तीन पुरुषांचे, फ्री मध्ये सर्व्हिस आहे, चोवीस तास पाणी त्याला राहणार आहे. ही विहीर खोदून ठेवली, त्या विहिरीचं पाणी त्याला आम्ही जोडणार आहे. ते पाणी पिता येतं का ओढ्यातला? आज गावाला बाहेरून विकत पाणी आणावं लागतंय. तीच विहीर जर एखाद्या चांगल्या ठिकाणी नदीत केली असती तर गावाला पाणी आलं असतं. यांच्या त्या तिकडं त्या किशोर बलांडेनं विहीर आपली थांबून ठेवली आहे की गौराई पायग्याची विहीर गिरजामध्ये होऊ द्यायची नाही, चार पाच मागं लावून ठेवले. कोण विहीर करणार? आपली दीड कोटीची योजना त्या एका माणसामुळे थांबली आहे. इथं कुद्या मारायला लागल्या हातात हे, यांना कळतंय का गावचं नुकसान होतंय म्हणून? सगळे इथं वर तोंड करून बोलायला. मागच्या आठशे रुपयाची पावती सापडा, वरकुंट्यावर ग्रामसेवक होतं, एवढं बुक भरून घेतलं होतं त्या विठ्ठलकडनं. एक शंभर कामगार योजनेच्या फायली केल्या त्यानं, इकडे एकाकडनं पाचशे पाचशे हजार हजार रुपये घेतले. कुठे गेले ते पैसे? दिसायला पाहिजे ना, लोकांचे पैसे होतील ते.
ते गेलं आता खाऊन चांगली गावात आहे.
त्याला तुम्ही गावात आणा एकदा एकदा गावात घेऊन येतो त्यांना.
काय आहे बघा, आम्हाला तेच काम आहे का?
हा पैसा नाही नाही नाही
बाकी
तुम्ही मॅडम तुमच्या गावात आले तुम्ही कोणतं पुढे पाठवता?
नाही मॅडम, हे अत्याचार आहे, हा अत्याचार आहे. आठशे रुपये चोरी करून आणले का त्या माणसानं?
तुम्ही म्हणता गावात घेऊन त्याला.
चहा विकतो ते माणूस एक एक रुपयाचा कप दिवसभर इथं उभं राहून.
हे बघा, मला एकच नागरिकांना माझी एकच,
शासन तुम्हाला हे आठशे रुपये देणार, हे आठशे रुपये शासन तुम्हाला देणार.
हो मॅडम, पण मला काय म्हणायचं, फक्त त्याला गावात आणा तुम्ही, मी कोणतं त्याला
ऐका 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 ना दादा, ऐका ऐका, नागरिकांना एकच विनंती माझी, ऐकून घ्या.
मॅडमला बोलून पाठीमागे झालं बावीसशे रुपये पावती नाही.
मी
यांना लाज कशी वाटत नाही गावचं एवढं वर तोंड करून बोलायला? मी काय चुकीचं काम करतोय? मी हाऊस नाही म्हणून काय संबंध माझ्या वैयक्तिक आयुष्यावर यांनी कमेंट करायचा? यांची लायकी आहे का मला बोलायची? यांचं काय काम आहे यांचं? सांगू का यांचं? पैसे घेतलेले ह्या भाऊने दहा हजार ऑफिस घेतले, घेतले नाही का दहा हजार ऑफिस? किती जणांनी दहा दहा हजार ऑफिस काढले खिशातून विहिरीचे? आणि इथं तीन हजार रुपये, तीन हजारामध्ये या सगळ्या लोकांनी ज्यांनी टॅक्स भरलाय त्यांना चार धामच्या यात्रेवर घेऊन जाणार आहे. मंत्रालयाकडनं त्यांना टॅक्स दोन लाख रुपये निधी भेटतो, ते दोन लाख रुपये टाकून याच्यात एक लाख रुपये टाकून तीन लाखामध्ये यांना चार धाम फिरवणार आहे आम्ही फुकटामध्ये, एक रुपया न घेता. काय यांचं पोट दुखतंय? यांना कळायला नको या गोष्टी? यांना काय?
घ्या ना, तीन तीन हजार रुपये घ्या ना, होत असेल तर घ्या ना.
अरे ग्रामसभेत ठरलंय, एकाने वर वोट केला नाही तरी हे विरोध करताय.
अरे घ्या ना.
गावाच्या सगळ्या नागरिकांना विचारलं वर वोट करा म्हणून, तुम्हाला कोणाचा विरोध आहे म्हणून, तरी हे बोंबलायला लागले. आणि आज इथे येऊन तीन चार लोकांच्या फायली घेऊन आले आणि मला बोलायला लागले सह्या कसं काय सह्या करणार मी? यांची जागीरदारी आहे का? पैसा कमी, तुमचा पोट मारला गेला म्हणून बोंबलायला लागले इथं.
काय रे अहो, ते बाकीचा नाही सांगत
काय बाकी सांगू नका.
मी टॅक्स भरायला तयार आहे.
हे हे जे लोक आहे ना फायली घेऊन आले, यांनी मला मतदान केलंय, यांचा मी लोकप्रतिनिधी आहे, यांच्या फायली घेऊन मी तिकडे दाखल करायला पाहिजे होत्या.
ते बाकीचे मी मी त्या हो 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 मी असं लोकप्रतिनिधी पाहिलं पाहिलं नाही.
हे मी बघणार पण नाही भविष्यात, बघणार पण नाही, लायकी लागते त्याला.
तीन हजार घ्यायचा, तीन हजार घ्यायचा, कोणी पण लोकप्रतिनिधी होतो. हा हो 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 बर, मी तयार आहे.
असा माणूस बघायला लायकी लागते. फायली यांनी आणल्या, टॅक्स भरायला तयार आहे.
काय अडचण माझी?
कुठं गेले ते? कुठं गेले? तुमची फाईल काय करायचं म्हणजे
ते त्याने त्याच्याशी काय करायचं म्हणजे
महाराज महाराज तुमचं थोडं चुकू राहिलं.
कसं
त्याला पहिले दोन विहिरी भेटेल, ते काय भेटेल?
काय करायचं म्हणजे घ्यायचे ना भाऊ, हो
हा मग स्वतः काम
अरे आम्ही काय करू, पन्नास घेऊ, आम्ही काय करू, पन्नास घेऊ.
तीस तीस घ्यायचे.
तो काय पोट दुखता? हो, हे सही शिक्के ते फक्त, बाकी नको सांगू.
पाच हजार गरिबांना पैसा द्या. भेटत नाही सही
हा
हे बाई इथे सगळे लाभार्थी आलेले आहे का नाही?
शिक्के करा. जागीरदार आहे का? मुख्यमंत्री
सगळे
हो, तुम्ही
जागीरदार आहे का?
लाभार्थी
काय करता? मुख्यमंत्री झाला का?
आहे अरे आहेच आहे मी.
ग्रामपंचायत आलेले का?
हो आहेच ना मग.
कोणी मुख्यमंत्री का?
मग आहे मुख्यमंत्र्यापेक्षा जास्त पावर आहे आम्हाला.
आहे का? आहे का?
आम्ही काम करतो, लोकांना लाभ देतोय. आमच्या सहीशिवाय लाभ भेटणार नाही. मुख्यमंत्री एवढा हजार लोकांचा अपमान हजार लोकांचा अपमान करताय तुम्ही.
तुम्ही सही शिक्के देता का नाही देता मला सांगा. हा, नाही, तुम्ही लिहू शकत नाही का?
मुख्यमंत्री का हे नालायक आहे का?
एका कार्डावर लिहून द्या मला.
हे लोक नालायक आहे.
पण मात्र हा व्हिडिओ आत्ताचा नसून हा व्हिडिओ जुना आहे. हा व्हिडिओ आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचा. या गावचे सरपंच आहेत मंगेश साबळे. आता मंगेश साबळे हे गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी कशा पद्धतीनं लढत असतात, भांडत असतात आणि गावचा विकास करत असतात हे आपण अनेक वेळा त्यांच्या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. पण मात्र हा जो व्हिडिओ आहे तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ स्वतः मंगेश साबळे यांनी पोस्ट केलेला आहे. पण मात्र हा व्हिडिओ आत्ताचा नसून हा व्हिडिओ जुना आहे असं सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून समजतं. पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांची गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी तळमळ आहे, ती तळमळ नेमकी काय आहे, कशा पद्धतीची आहे, ती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसते. आता मंगेश साबळे यांनी हा व्हिडिओ शेअर करत त्याबरोबर काही गोष्टी सुद्धा लिहिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ते लिहितात की गावामध्ये बदल घडवायचा असेल, गावचा विकास करायचा असेल तर बरेच विरोध होतात. त्यापैकी ज्यांना जनतेने निवडणुकीत पाडले त्यांच्या पोटात तर पोटसूळ उठतो, परंतु तसा विरोध करता येत नाही. म्हणून शासकीय विहिरीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांकडून तीस तीस हजार रुपये घेऊन नियमात न बसणारे काम एका व्यक्तीनं पूर्ण करण्याचा चंगच बांधलेला आहे. सर्व गावकऱ्यांच्या सहमतीने ग्रामसभेमध्ये ठराव घेण्यात आला की जो कोणी शासकीय लाभासाठी वंचित आहे, ज्यांना कोणाला आजपर्यंत लाभ मिळाले नाही, अशा लोकांना प्राधान्य देण्यात यावं व टॅक्स कंपल्सरी करण्यात यावा. परंतु नेत्यांचे काही पिल्लू गावात पण असतात, नियमबाह्य काम करणार नाही म्हटल्यावर त्यांनी एवढा बाजार उठवला जणू काय त्यांच्या पोटावर आता पायच पडला. परंतु नाही भाऊ, योग्य ग्रामसेवक आणि योग्य सरपंच असेल तर योग्य लोकांनाच न्याय मिळेल, गरजू लोकांनाच न्याय मिळेल, हे आज पुन्हा एकदा आम्ही सिद्ध करून दाखवलंय. तर फक्त गावातील नागरिक सोडून सर्व नागरिकांनी आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिला, त्याबद्दल आपले आभार. आपल्याकडून अशीच कामं करण्याची ऊर्जा मिळत राहो आणि आमच्या हातून अशीच भ्रष्टाचार मुक्त पारदर्शक कामं नेहमीप्रमाणे गरजू लोकांपर्यंत होत राहो, असंच मंगेश साबळे यांनी या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. मंगेश साबळे हे नेहमी गावच्या विकासासाठी, गावच्या पाणी प्रश्नासाठी वेळोवेळी आंदोलनं करत असतात, उपोषणं करत असतात आणि सरकारला प्रश्न विचारण्याचं काम देखील करतात. मंगेश साबळे यांच्या आंदोलनामुळं आतापर्यंत गावकऱ्यांना बराच फायदा झालेला आहे आणि गावचा विकास कशा पद्धतीनं होऊ शकतो हे सुद्धा मंगेश साबळे यांनी दाखवून दिलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करतात, उपोषणं करतात, कधी टाकीवर चढतात, कधी पाण्यात बसतात, कधी नाल्यात बसतात, कधी भीक मागो आंदोलन करतात, तर कधी टावरवर चढून आंदोलन करतात, कधी गाडी जाळतात, अशा वेगवेगळ्या आंदोलनामुळं मंगेश साबळे व्हायरल होतात. म्हणून मंगेश साबळेंना काही जण स्टंटबाज म्हणतात, तर काही जण विकास पुरुष म्हणतात. गावामध्ये मोठ्या प्रमाणात विकास केल्यामुळं आजही त्यांचं नाव संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यासह महाराष्ट्रभर चर्चेमध्ये आहे आणि मंगेश साबळेसारखा सरपंच झाला पाहिजे असं सुद्धा म्हणलं जातं. आता ज्या पद्धतीनं हा व्हिडिओ मंगेश साबळे यांनी शेअर केलाय, त्यांच्या ग्रामसभेमध्ये जे काही झालंय असंच तुमच्या ग्रामसभेमध्ये होतं का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे.